लोकांना वाटतं फिरायला जाणे म्हणजे ठरवलेल्या ठिकाणी जाणे, डीजे लावणे, नशा करणे, डान्स करणे, खाणे, दंगा करणे आणि घरी निघून येणे. पण मी एक असं जीवन निवडलं जिथे मी प्रवास करतो, एक्सप्लोअर करतो आणि या डोंगरांमध्ये वेळ घालवतो. मला इथे सर्वात जास्त जिवंत वाटतं. ट्रेक करण्यात, निसर्गात फिरण्यात, शांतता आणि सौंदर्याने वेढलेले असण्यात काहीतरी छान आणि वेगळं आहे, ज्यामुळे सर्व काही योग्य वाटतं. माझ्यासाठी प्रवास, ट्रेकिंग हे ध्यान करण्यासारखं आहे. व्यस्त जगापासून दूर असलेले साधे जीवन मला माझ्या मनात शांत आणि स्पष्ट वाटण्यास मदत करते. प्रत्येक प्रवास मला काहीतरी नवीन शिकवतो आणि मला आठवण करून देतो की आपण या मोठ्या सुंदर जगात किती लहान आहोत. फिरण्यासाठी माझ्या सर्वात आवडीचे स्थळ म्हणजे हे गडकिल्ले आणि त्यामध्येही राजगडावर यायला मला खूप आवडते. किल्ले राजगड हे केवळ एक ऐतिहासिक स्थळ नाही, हे एक साहस, एक प्रवास आणि मराठ्यांच्या अदम्य आत्म्याला आदरांजली आहे. तुम्ही इतिहासप्रेमी असाल, निसर्गप्रेमी असाल, ट्रेकिंगप्रेमी असाल किंवा फक्त एक अविस्मरणीय अनुभव घेऊ इच्छित असाल तर एकदा राजगडावर या. इथे काहीतरी खास आहे. हा किल्ला महाराष्ट्राच्या गौरवशाली भूतकाळाची अभिमानास्पद आठवण करून देतो. आजचा राजगड किल्ला मुळात मुरुंबदेव या नावाने ओळखला जात होता. विविध राजवटींमध्ये असताना या ठिकाणी फक्त बालेकिल्ल्याचा भाग अस्तित्वात होता. इसवी सन 1643मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि याचे पुनर्निर्माण सुरू झाले. तेव्हाच या गडाला राजगड म्हणजेच गडांचा राजा असे नाव मिळाले आणि स्वराज्याची राजधानी घोषित करण्यात आले. किल्ल्यावरील सुवेळा माची, संजीवनी माची आणि बालेकिल्ला ही विशेष आकर्षणाची ठिकाणे. राजगडावरून दिसणारे सह्याद्रीचे डोंगर आणि धुके भरलेले निसर्गदृश्य मन मोहून टाकतात. हा आनंद, हे सुख तुम्हाला घ्यायचे असेल तर क्षणाचाही विलंब न करता तुमच्या बॅगा पॅक करा, ट्रेकिंगचे शूज टाईट करा आणि किल्ल्यांच्या या राजाकडे जाणाऱ्या एका पौराणिक प्रवासाला सुरुवात करा. कारण इथेच आल्यावर कळतं की आयुष्य धावायचं नसतं, जगायचं असतं. इथली शांतता चिंतनाला आमंत्रित करते, इथले प्रमाण आत्म्याला नम्र करते आणि सौंदर्य अधिकची तळमळ निर्माण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा.